पारंपरिक वाद्याची जी लय आहे ती पारंपरिक वाद्याची जी लय आहे ती प्रत्येकाला ठेका द्यायला लावते आणि प्रत्येकाचा नाद यातून बाहेर येतो. हा या ठिकाणी कुलमखेळ संघ सुंदर असं सादरीकरण या ठिकाणी ते करत आहेत. सांघिक त्यांचे सर्व हातवारे, हावभाव, पायांचे ठेके.
कुलमखेळ मंडळाचे ज्येष्ठ प्रतिनिधी आपल्या मंडळाची जर माहिती सांगायची असेल तर या ठिकाणी आपण येऊ शकता.